माय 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 ग, लव्ह लेटर पाठवलंय, लव्ह लेटर अक्षानं लव्ह लेटर माझ्यासाठी. आ त्याच्या डोळ्यात काय गेलत का होय र? अक्षाना ठाकशा मला लव्ह लेटर पाठवतोय होय. माझं लगीन झालंय काही समजतंय का नाही तुला? हा तुझ्या डोळ्यात काय गेलत होय र? रताळ्या नासक्या डुचक्या मियाल्या, आ तुला माझं हे तर भेटेल का चप्पल पायातलं खेटरासारख्या तोंडाच्या? मला लव्ह लेटर पाठवतोय. बघा तर त्यांना पाठवलाय तर काय. डिअर सुमन, मला तू लय आवडते. माय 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 म लाजले ग, मी सगळ्यांनाच आवडते, मी आहेच अशी. सुमन is a rock, बाकी झाले सगळे शॉक. कारण सुमन जोमातच असते आणि बाकीचे कोमातच जात असतात. तर पुढं काय लिहिलंय या बघूया. Suman I love you so much. अरे कुत्र्या डुसक्या नासक्या फुसक्या, लग्न झालेलं कळत नाहीये का? बाई पुरी यातलं काही कळत नाहीये का? बर पुढं काय लिहिलंय बघूया. सुमन, तुझं लग्न जरी झालं असेल तरी पण माझं तुझ्यावरती खूप प्रेम आहे. अरे रत्ताळ्या, प्रेमाला काय तुझ्या काय उडवून नाचू, बॉल बनवून खेळू होय र मेल्या. लगीन झालंय म्हटल्यानंतर प्रेम करून काय करतो? असं म्हणलं की सगळं गावच माझ्यावरती प्रेम करतो. बया लागले ग माय, लागले. मी आहे तशी ना, सगळ्यांना आवडणारी, सगळे माझ्यावरती प्रेम करते. आताच पुढे काय लिहिलंय या बघूया. सुमन, तू जर मला नाही भेटली तर मी मरल. अ मर की तिकडं मेल्या रत्ताळ्या डुसक्या नासक्या फुसक्या, काय मला लव्ह लेटर पाठवतोय? तिकडं पोरी मेलत आहे का? हा आणि मला लव्ह लेटर पाठवतोय होय रत्ताळ्या, तुझ्या तोंडात दिला कुत्र्याचा टिंब टिंब, मला लव्ह लेटर पाठवतोय होय. तुला अशी झोडपेल ना ही सुमन, परत कोणाच्या नादी लागणार नाही. आणि मला लव्ह लेटर पाठवतोय होय. बर पुढे काय लिहिलं या बघूया. मी तुझ्यासाठी काही करू शकेल. बया लागले ग बाय, काही करू शकेल का? अगं माय, सगळेच असं म्हणतात तुझ्यासाठी आम्ही काय पण करू शकतो म्हणून. सुमनी जर बाकी झाले शॉक. सुमन आहे आता जोमात, बाकी गेले कोमात. ग माय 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 ग, काही करू शकते म्हणे. डिअर सुमन, मी तुझ्यासाठी चंद्र तारे देखील तोडून आणू शकतो. अरे रत्ताळ्या, तुझ्या काय पप्पानं चंद्र तार लावले थोयरा तोडून आणाया. बया तुमचं दाजी आल्यात बाहेर म्हणून मी आले पळत घरामध्ये. तिनं जर असं वाचलेलं मी ऐकलं का तर मला लई झोडपतेल, म्हणून मी काय केलं घरात पळून आले आणि इकडं वाचते आता पुढं काय काय लिहिलंय ते. डिअर सुमन, तुझ्यासाठी चंद्रतारे, हे तर वाचलेच की आता चंद्रताऱ्याचं, आता दुसरं काय आहे ते बघते पुढं. अं, सुमन, तुझ्या केसांमध्ये ना जादू आहे आणि त्या जादूत मला हात फिरवायचं. रत्ताळ्या कुत्र्याच्या ह्यातनं फिरव हात, असं असं करत त्या टिंबटिंब मधून, कुत्र्याच्या टिंबटिंब मधून. बया, माझ्याच माग अख्खं गावच लागलंय. काय करावं, कोणा कोणाला लाईन द्यावी आणि कोणा कोणाला नाही, असं झालंय आता. बया, दाजी आले तेव्हा ऐकलं का माझं काहीच खरं नाही, मग लय हानतेल मला. आणखीन पुढं काय लिहिलंय? सुमन, तू खूप सुंदर आहे, अख्ख्या जगातली स्वप्न सुंदरी आहेस, विश्व सुंदरी. तुला काय काय बोलावं आणि कोणत्या कोणत्या तुला पदव्या द्याव्या हे शब्द देखील माझ्याकडे उरले नाहीत. बाय बाय बाय, लाजले का माय. मी सुमन आहे, सुमन is a rock, बाकी झाले सगळे शॉक. मी आहेच सुंदरी. मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ, क्या करूँ, क्या करूँ, मैं इतनी सुंदर हूँ, मैं क्या करूँ, क्या करूँ, क्या करूँ. माय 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 गो, लाजले गं माय, मी लय सुंदर. Suman is a rock, Suman is a rock, ढंगळांग नकांग ढंगळांग नकांग ढंगळांग नकांग. ए सुमन is a rock, बाकी झाले शाक. सुमन is a rock, बाकी झाले शाक. माय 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 माय. बाय ओ, तुमचा दाजी ऐकेल ग माय. नाही नाही नाही, त्याला यायच्या आधीच मी पटापट सांगते ग माय सगळं. आता काय लिहिलं या पुढं? Suman, I love you so. तुझ्या आईचं तिकडं लव यू तिकडच दे रे बाबा, माझ्याकडं लव यू ठाई लव यू बोलत जाऊ नकोस. हा, काय लावलंय हे love you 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 love you? हा, माझं लगीन झालं या, माझं लगीन झालं या. लव यू ठिब्यू म्हणायचं नाही तसलं. नासक्या डुसक्या रत्ता फुसक्या ठुसक्या मेल्या सडक्या तोंडाच्या. जाऊ दे आता, कंट्रोल करते ग माय. अख्खं गावच पाठवतोय, अख्खं गावच पाठवतोय त्या लव्ह लेटर कोणा कोणाला होय म्हणून. लाजले ग माय, लाजले ग माय, लाजले ग माय, लाजले ग माय. त्याला आता उद्या दाखवते हीच का माझा, तुम्हाला पण दाखवते त्याला काय काय बोलते ती मी. आता तुमचा दाजी आलाय, जेवाया वाढते, नाही तर मला मारूनच टाकेल ग माय.
अं, तर धन्यवाद इथपर्यंत व्हिडिओ पाहिला तुम्ही. आणि कसं आहे, करायला लागलो एंटरटेनमेंट का ज्या आता काहींच्या कमेंट आल्या की आवडते तर आम्हाला सुमनचे पार्ट, त्यामुळं सुमनचं पार्ट आणखीन परत चालू केलेलं आहे. आणि हे बघा आपल्या घरात किती देवांचे फोटो आहेत, भरपूर असे फोटो आहेत, आणखीन भरपूर आहेत आणि मूर्त्या वगैरे पण आहेत, तर ते तुम्हाला दाखवेल नंतर मी. तर अं, कसं असतंय, मी घराच्या बाहेर जाऊन शूट करायला थोडं अनकम्फर्टेबल फील होतंय मला. म्हणजे कसं आहे, लोक इथले आमचे लगेच नावं ठेवायला होत्यात असं तसं. आणि कमेंट मात्र मला कालच्या व्हिडिओला चांगल्या आल्या, आनंद झाला. हे बघा, आपल्याला जे आवडतं ना ते करू शकतोय ना. आणि यामध्ये कसं आहे, मुलानं जर मुलीचा ड्रेस घातला तर अं, लोकांची नजर आणि बोलण्याचे ते विचार करण्याचं ते थॉट्स वेगळे होऊन जातात. पण हे बघा, मुली वापरतात ना आपले कपडे, आपण पण यूज करून एक कंटेंट करतोय फक्त, ऑनली हा कंटेंट. तर असू द्या तुमचा असाच प्रेम, आणि तुम्ही तर सर्व मला समजून घेतायच. यांचं काय आहे बडबड द्या, यांचं कोण ऐकतंय नाही. आणि आपल्या घरात देखील आपल्याला चांगला असा सपोर्ट आहे ना, म्हणजे काय बोलत नाही ना. आपल्या माणसाचीच आपल्याला शेजाऱ्या पाजाऱ्याच कुठं आपल्याला लेणं ना घेणं, जाऊ द्या तिकडं, मरू द्या त्यांना तसंच. तर thank you so much. चला भेटूया पुन्हा उद्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या, मस्त राहा, आनंदात राहा. बाय.